आजच्या युगातील सर्वात गंभीर आणि चिंताजनक समस्या म्हणजे प्रदूषण. मानवी जीवनाला बाधा अनेक समस्यांपैकी ही एक मोठी समस्या आहे. विज्ञान तंत्रज्ञानाच्या प्रगतीबरोबरच माणसाने निसर्गावर अनियंत्रित हस्तक्षेप केला आणि त्याचे दुष्परिणाम म्हणजे वाढते प्रदूषण होय. प्रदूषण हा शब्द प्रदूषित या संस्कृत शब्दावरून आलेला आहे, ज्याचा अर्थ आहे स्वच्छतेचे किंवा शुद्धतेचे अभाव. जेव्हा निसर्गातील घटकांमध्ये हानिकारक, विषारी किंवा अवांछनीय पदार्थ मिसळतात, तेव्हा ते प्रदूषण घडवतात. याचे मुख्य चार प्रकार आहेत: हवामान प्रदूषण, जलप्रदूषण, मृदा प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण. हवामान प्रदूषण हे सर्वात गंभीर स्वरूपाचे प्रदूषण आहे. वाहनांमधून निघणारा धूर, कारखान्यांचे धुरकट वायू, प्लास्टिक जाळल्याने होणारा प्रदूषण यामुळे वातावरणात carbon dioxide, sulphur dioxide, nitrogen oxide हे घातक वायू मिसळतात. यामुळे श्वसनाचे विकार, फुफ्फुसांचे आजार, दमा आणि कर्करोगासारखे रोग उद्भवू शकतात. जलप्रदूषण हे देखील तितकेच घातक आहे. रसायनांचे पाणी नदी, तलाव किंवा समुद्रात सोडल्यामुळे पाण्यातील जैविक ताळमेळ बिघडतो. अनेक ठिकाणी कारखान्यांचे सांडपाणी, घरेलू घाण, प्लास्टिक कचरा आणि तेल गळती यामुळे जलप्रदूषण वाढते. याचा परिणाम जलचर प्राण्यांवर आणि शेतीच्या पाण्यावरही होतो. मृदा प्रदूषण म्हणजे जमिनीचे प्रदूषण हे मुख्यतः प्लास्टिक, रसायने, कीटकनाशके आणि शहरी होते. यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते आणि शेतीवर प्रतिकूल परिणाम होतो. जमिनीतील जीवाणूंना धोका निर्माण होतो आणि शेती उत्पादन घटते. ध्वनी प्रदूषण हा आधुनिक शहरी जीवनशैलीचा एक दुष्परिणाम आहे. मोठ्या आवाजातील हॉर्न, सण समारंभांतील माईक, फटाके, कारखान्यांचे आवाज यामुळे ध्वनी प्रदूषण वाढते. यामुळे मानसिक तणाव, उच्च रक्तदाब, श्रवणशक्ती कमी होणे, झोप न येणे यासारख्या समस्या उद्भवतात. प्रदूषण वाढण्याची प्रमुख कारणे म्हणजे लोकसंख्या वाढ, औद्योगिकीकरण, शहरीकरण, जंगलतोड आणि प्लास्टिकचा अत्याधिक वापर. मानवी गरजांचे मर्यादेतील नियोजन न झाल्यामुळे ही समस्या वाढली आहे. या समस्येवर उपाय म्हणून झाडे लावणे, सार्वजनिक वाहतूक वापरणे, प्लास्टिकचा कमी वापर, कचरा व्यवस्थापन, जलसंधारण आणि नूतन ऊर्जेचा वापर हे उपाय प्रभावी ठरतात. तसेच शासनानेही कठोर पर्यावरणीय नियम आखून त्यांची अंमलबजावणी करावी. प्रदूषण हे संपूर्ण मानवजातीसमोरील संकट आहे. या समस्येवर उपाय शोधणे आणि अंमलात आणणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. आपण सर्वांनी मिळून निसर्गाची जोपासना केली तरच भावी पिढ्यांसाठी स्वच्छ आणि सुंदर पर्यावरण टिकवून ठेवता येईल.